सध्या कैरीचा सीझन चालू आहे, म्हणूनच आज आपण कैरीचं सार करणार आहोत. अतिशय सोपं आणि आंबट गोड चवीचं कैरीचं सार ह्या उन्हाळ्यात बनवून खायला तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. कैरीच्या सारासाठी इथे शंकेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत, 4 शंकेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत आणि इथे एक काश्मीरी मिरची घेतली आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा धणे घालायचे, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा जिरं आणि अगदी 4 ते 5 मेथी दाणे. आता ह्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. आता कोमट पाणी घालून 15 ते 20 मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे. ह्या मिरचीऐवजी तुम्ही मिरची पावडर घेऊ शकता, पण अशा प्रकारे मिरची भिजवून सार केलं की त्याची चव चांगली लागते. त्यामध्ये धणे, बडीशेप आणि जिरं जे घातलं आहे ते शरीराला थंडावा देतं. बडीशेप आणि जिऱ्याने साराला चांगली चव येणार आणि त्याने शरीराला थंडावा मिळणार. हे आता अर्धा तास बाजूला ठेवायचं. इथे मध्यम आकाराची कैरी घेतली आहे, ती कापून घ्यायची. कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे घ्यायची आहे. इथे मी 2 छोट्या कैऱ्या घेतल्या आहेत. हा एका कैरीचा गर आहे आणि हा दुसऱ्या कैरीचा गर आहे आणि हा बाटा आहे. मोठी कैरी असेल तर मोठी घ्यायची. कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे आपल्याला खोबरं आणि मिरची घ्यायची आहे. मिरच्या अर्धा तास चांगल्या भिजल्या आहेत, आता ह्या काढून घ्यायच्या. मिरच्या वाटायला घ्यायच्या. धणे, बडीशेप, जिरं ते सुद्धा घातलं. यामध्ये 5-6 लसूण घालायचे आहेत, अर्धा इंच आलं, कापलेली कैरी आहे ती घालायची. आता इथे एक छोटा चमचा बेसन घालायचा आहे. बेसन घातल्यामुळे साराला दाटसरपणा येणार आणि सार फुटणार नाही. पाव चमचा हळद आणि 1 चमचा गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यामुळे साराला एक आंबट गोड टेस्ट येणार. एवढ्या नारळाची वाटी भरून खोबरं किसून घेतलं आहे, म्हणजेच 1 वाटी एवढं खोबरं घालायचं आहे. कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे खोबरं घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता साराला फोडणी देऊया. सारासाठी पातेलं गरम करत ठेवलंय. 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की पाव चमचा राई घालायची. राई तडतडली की कढीपत्ता घालायचा.
एक लाल मिरची कापलेली आहे ती घालायची. फोडणी परतून घ्यायची. ह्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं. हिंग परतवला की आपलं साराचं वाटण आहे ते घालायचं. आता इथे किती पातळ जाड सार हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. आता ह्या साराला उकळी आली की हा जो कैरीचा बाट आहे तो घालायचा, तो पण त्यामध्ये शिजू द्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. ढवळून घ्यायचं. आता मीडियम टू लो फ्लेमवर हे सार 5 मिनटं शिजू द्यायचं. 5 मिनिटांनी साराला चांगली उकळी आली आहे आणि सार चांगलं दाटसर झालं आहे. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. आता हे सार प्लेन भात किंवा भाताच्या कुठल्याही प्रकारांबरोबर खाऊ शकता. हे आता काढून घेऊया. चमचमीत चटकदार कैरीचं सार हे तुम्ही प्लेन राईस सोबत खाऊ शकता, चपाती किंवा कुठल्याही प्रकारच्या भातासोबत खाऊ शकता. सोबत एखादा पापड घ्यायचा, ह्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही पण असं ट्राय करा. धन्यवाद.